रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बॅक नेक डिझाईन बघणार आहेत पॅचवर्कमध्ये. अगदी छोटासा जरी काठ किंवा कापड असला तरी देखील तुम्ही ही डिझाईन बनवू शकणार. एकदम सुंदर अशी डिझाईन मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण इथं बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. त्यावर बघा मी अशा पद्धतीने खालच्या बाजूने बरोबर पाच इंचावर मार्किंग केली आणि खालची गळारुंदी मी तीन इंच घेतलेली आहे. वरची गळारुंदी मी सव्वा दोन इंच घेणार आहे. एवढासा पण टाईम वेस्ट न करता डायरेक्टच आपण डिझाईन बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुमच्या देखील टाईमपास होणार नाही आहे. तर डिझाईन खूप सुंदर आणि एकदम छान अशी मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना देखील जमेल एवढी सोपी करून मी तुम्हाला इथे डिझाईन सांगितलेली आहे. तर बघा खाली मी एक इंचावर पॉईंट लावला. आता ही जी स्केल आहे त्या स्केलच्या मदतीने मी अशा पद्धतीने इथं बरोबर आकार दिलेला आहे. बघू शकता आता हा आकार बघा आपल्याला कुठून कुठपर्यंत द्यायचा आहे असं मोजून घेतलेलं आहे. बरोबर दोन इंचापर्यंत, अडीच इंच आपण असं घेतलेलं आहे क्रॉस आणि एकच्या पॉईंटला आपण असं क्रॉस लाईन मार्किंग केलेली आहे. अशा पद्धतीने आता आपला हा गळा आपण इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण पॅचवर्क बनवणार, तर आता पॅच कसं बनवायचं ते बघू. दोनवर पॉईंट दिला, दोनचं पॉईंट आपल्याला बरोबर क्रॉसमध्ये खाली असं क्रॉस मार्किंग करायचं आहे. त्यानंतर आता आतमध्ये बघा हा गळ्याचा मेन पॉईंट आहे. आता जो आकार आपण बाहेरचा दिला तोच आकार आपण इथं कट करणार आहेत व्यवस्थित. सर्वप्रथम आपण बाहेरचा आकार कट केला. आता मेन जो गळा आहे तो कट करून घेतलेला आहे. हा एक ट्रायंगल निघालेला आहे. त्यानंतर हे एक दुसरे पॅटर्न, एक आणि दोन, हे दोन पॅटर्न आपण बाजूला ठेवले. तसंच आता हे जे बॅक पार्ट आपण कट केलं त्यावर मी कॅनव्हास पेपर ठेवत चॉकने मार्किंग करून घेतलेले आहे की जेणेकरून आपल्या गळ्याला एकदम कडकपणा यायला हवा आणि गळा फिनिशिंगमध्ये शिवला जायला हवा, म्हणून मी इथं कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. आता हा जो ट्रायंगल निघालेला होता तो ट्रायंगल बघा अशा पद्धतीने आपण ड्रॉ करून घेणार. पाऊण इंच आपण बरोबर त्याला अशी मार्जिन घेणार आहेत अशा पद्धतीने. आता हे कटिंग केलेलं आपण कॅनव्हास पेपर बरोबर चिपकवून घेणार फक्त अस्तरवरती. अस्तरवर चिपकवल्यानंतर बाहेरच्या बाजूला टीप टाकणार आहेत. बघा बाहेरच्या बाजूला टीप टाकली गेली फक्त अस्तरवर असताना. आता आपण याला मेन कापडवर ठेवणार. मेन कापडवर ठेवल्यानंतर आपण त्याला बरोबर एकदम छान अशी टीप टाकणार आहे आतल्या बाजूला, की जेणेकरून आपल्याला ते फोल्ड करायला खूप सोपं असं जाणार आहे आणि गळ्याला फिनिशिंग देखील खूप सुंदर अशी इथं मिळणार आहे. तर बरोबर संपूर्ण गळा तसंच खालचं पार्ट देखील मी इथं अल्टरचं करणार आहे.
दोन्ही बाजूला आपण सेम पद्धतीने टीप टाकून घेतलेली आहे. आतील वेस्टेज ठसा व्यवस्थित कट करायचा आहे सांभाळून. बघा मी मधून कट लावलेला नाहीये, कारण दोन पार्ट जरी करायची होती तरी मी मधून कट लावला नाही, कारण का तर आतमध्ये जो आपला कापड निघणार आहे ब्लाऊज पीसचा त्यात देखील आपण पॅटर्न बनवणार आहेत. कापड आपल्याकडे काटकसरीचा असतो ब्लाऊज पीसचा, म्हणून आपल्याला खूप सांभाळून अशी कामं करून घ्यायची असतात. अशा पद्धतीने फोल्ड करत आपले दोन्ही पार्ट रेडी झाले. आता हे जे आपलं एक नंबरचं पॅटर्न निघालेलं आहे त्याला बघा कॅनव्हासवरती मी अशा पद्धतीने एकदम सरळच मार्किंग करून घेते. खाली तसंच वर मी त्याला देखील थोडंसं वाढून घेतलेलं आहे. मार्जिन आपण आजूबाजूला तसं खाली वर वाढून घेतलेली आहे. आता आपण त्यांना काठावर चिपकवत आपण काठामध्ये छोटे छोटे जे काठ होते शिल्लक त्याच्यात आपण ही डिझाईन बनवणार आहेत. तर फक्त एकाच बाजूला आपण काठवर टीप टाकणार आहेत आणि असं पलटवत छानपैकी असं फोल्ड आपण करणार आहेत. लक्ष असू द्या की मी एकच बाजू फोल्ड केलेली आहे, बाकी तिन्ही बाजू आपल्या ह्या ओपनच आहेत. आपण त्यांना स्टिच करून घेतलेलं आहे. बघा आता हे दोन्ही काठ असे तयार झाले. आता आपल्याला यावर हे जे पॅटर्न आहे निघालेलं एक नंबरचं पॅटर्न ते आपल्याला सेट करायचं आहे. ते कसं ते बघू. अशा पद्धतीने आपण आता हा दुसरा काठ व्यवस्थित त्याच्या खाली असं लावणार आणि बरोबर आकार येतोय का, व्ही शेप बरोबर येतोय का असं आपल्याला इथं चेक करायचं आहे. छानपैकी असा व्ही शेप आपल्याला इथं जमला म्हणजे आपण खाली त्याला पिन लावून घेणार आहेत. ठीक आहे. आता दोन्ही काठ आपण एकावर एक आपले आलेले आहेत. इथं आपण पिन अटॅच करणार की जेणेकरून आपलं माप व्यवस्थित जसं आहे तसं इथं राहायला हवं. त्यानंतर आपण चॉकने मार्किंग करून घेणार आजूबाजूला आणि पाव इंच लांबून आपण जो आपण बॅक पार्ट जोडणार आहे तो थोडा लांबूनच घेणार आहेत. अशा पद्धतीने बघू शकता मी पॅटर्न कसं ठेवून घेतलेला आहे आणि खाली तसंच आजूबाजूला तसंच वर कापड मी किती शिल्लक ठेवलेलं आहे. तुम्हाला देखील या सर्व गोष्टी नोटीस करायच्या आहेत आणि तुम्ही पण ज्यावेळेस डिझाईन करायला घेणार तेव्हा तुम्हाला पण असंच करायचं आहे. अगदी छोटासा जरी काठ असला तरी देखील तुम्ही ही डिझाईन बनवू शकणार. आता जिथं मार्किंग केली तिथं मी टीप टाकून घेतली की जेणेकरून आता काठ आपल्या आजूबाजूला कुठेच जाणार नाही. इथं आपण छोटेसे अस्तरच्या कापडची पट्टी लावून घेणार, कारण आजूबाजूचे पार्ट आपले फिनिशिंगमध्ये आहेत बॅक पार्टची म्हणून.
संपूर्ण पट्टी आता आपण आतमध्ये टाकणार आहेत एकदम मस्त अशी व्यवस्थित पूर्णपणे पट्टी आतमध्ये टाकायची. आता आपलं हे एक नंबरचं पॅटर्न तयार झालं. आता आपण आतमधलं जे छोटं पॅटर्न आहे ते बघणार. आता याला देखील आपण अस्तरवर ठेवून असं पलटवून घेणार आहेत. तर वरची जी बाजू आहे तीच आपण इथं फोल्ड करणार आहेत. आता राहिलेला अस्तर आपण आजूबाजूचे एक्स्ट्रा कट करणार आणि त्यानंतर आपण वर लेस देखील इथं लावणार आहेत कलर कॉम्बिनेशनमध्ये. बघू शकता आपण हे जे पॅटर्न निघालेलं होतं दोन नंबरचं तेच आपण तिथं ठेवत असं ड्रॉ करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या छोट्याशा पॅटर्नवरती डबल लेअरमध्ये मी लेस लावणार आहे. लेस लावत असताना धागा चेंज करायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण हे पॅटर्न इथं व्यवस्थित असं सेट करणार आहेत आणि मग त्याला टिप टाकून घेणार. छानपैकी जर तुम्हाला असं नसेल जमत तर तुम्ही पिना लावून घ्यायच्या आधी आणि मग टिप टाकायला सुरुवात करायची. आता राहिलेले आपल्या आजूबाजूचे दोन्ही पॅटर्न देखील आपण इथं अटॅच करणार आहेत अशा पद्धतीने. इथं देखील तुम्ही पिना लावून सेट करू शकता. तुम्हाला जर डायरेक्टच जमत नसेल तर तुम्ही पिना लावून सेट करा आणि मग नंतर टिप टाकायला सुरुवात करा. आता हे पॅटर्न अटॅच झाल्यानंतर मी टक्स घेणार आहे. टक्स घेतल्यानंतर मी कॉन्ट्रास्टमध्ये लेस देखील इथं लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने एकदम कमीत कमी काठापासून तयार होणारी ही डिझाईन मी तुम्हाला दाखवलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, डिझाईन कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.